आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय अडचण नाही मिळेल, काय अडचण नाव असं करायला काय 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 घेतो बेटा काय करा.
मी सांगायचे की जुन्या काळी संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज हे मोठे मोठे समाजसुधारक संत होऊन गेले. काळात त्या तोडीची माणसं नाही. याचं कारण की राज्यघटनात हा मोठा समाजसुधारक, मोठा संत आता तयार झालेला आहे. समाजातील शोषित, वंचित, दलित, पददलित, पीडित आणि त्या उपेक्षित घटक आहेत, या घटकांना न्याय द्यायचं काम हे जर कुणी केलं असेल तर हे पन्नास वर्षात सगळ्यात जास्त संविधानानं केलेलं आहे आणि त्यामुळेच आपला देश कायद्याच्या खोरीत चाललेला आहे. अजून सुधारणेला वाव आहे, मी काही म्हणत नाही की शंभर टक्के सुधारणा झाले, परंतु जे काही जुनं जंगली राज्य होतं ते नष्ट करून सर्व लोकांना समान की इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि इक्वल ऑपॉर्च्युनिटी ऑफ लॉ त्यानुसार कार्य करण्याचं काम हे संविधान करत आहे. दुसरं, हे सामाजिक संघटना मी इथं आल्या वर्षभर बघतोय की अनेक त्यांनी उपक्रम हातात घेतलेले आहेत. मला वाटतं संघटनेने सोळा वर्ष अविरत काम सुरू केलेलं आहे आणि जे संघटनेचे अनेक उपक्रम आहेत त्या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि ज्या ज्या ठिकाणी तालुका प्रशासन म्हणून मदत लागेल त्या त्यावेळी आम्ही नक्की संघटनेची प्राधान्याने मदत करू, हा मी या या निमित्तानं शब्द देतो. तसंच जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे की पाणी आणि रक्ताला पर्याय अजून काही उपलब्ध झाले नाही. सायन्स एवढं पुढे गेलं, किती मोठं ऍक्सिडेंट झाला तर त्या माणसाला त्या गटात त्या ब्लड ग्रुप गटाचं रक्त द्यायलाच लागतंय किंवा डायलिसिसवर अनेक लोक असतात, अशा अनेक लोकांना रक्ताशिवाय पर्याय नाही. आणि सामाजिक संघटना क्षेत्रात काम करताना खूप अवघड आहे. लोक सभेला कसे जमवतात आता सगळ्या सभा सगळ्यांनी बघितले. सामाजिक क्षेत्रात लोक जमवणं फार अवघड झालेलं आहे. चांगलं काम करायला चार लोक येणं हे त्याला आतनं उर्मी लागते, एक आतनं जाणीव लागते, तळमळ लागते समाजासाठी आपण.
सांगोला यांच्या वतीनं भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या आयोजनाचं उद्घाटन किंवा या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या तहसीलचे माननीय तहसीलदार संतोष कणसे साहेब, त्याचबरोबर शि डॉक्टर शिंदे सर, त्याचबरोबर डॉक्टर गव्हाणे सर, या संघटनेचे प्रभारी कार्यकारी संघटक शिंदे सर, शिंदे सर चव्हाण साहेब, त्याचबरोबर शिंदे काकी, सरगर काकी, त्याचबरोबर शिंदे कुटुंब आणि या संघटनेतील सर्व जणांनी ह्या उपक्रमाला गेली सोळा वर्ष सहकार्य करत आहेत. देशातला एक चांगला उपक्रम म्हणून, राज्यातला एक चांगला उपक्रम म्हणून गेली सोळा वर्ष कुणाची तरी आठवण राहावी, कुणासाठी तरी काहीतरी देणं राहावं, कुणाचं तरी काहीतरी समाजात आपण काम करत असताना, जगत असताना ही संघटना एक भान ठेवते. हे सगळं आपण जीवनासाठी जगत असतो, पण इतरांसाठी काहीतरी करावं ही म्हणणारी ही अशी ही संघटना आहे. त्या संघटनेचं काम पाहता अनेक उपक्रम या तालुक्यामध्ये विविध रेल्वेत असेल, रस्त्यात असेल, अनेक प्रश्नासाठी या ठिकाणी शिंदे सरांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून खडतरे सर असतील, सुरवश सर असतील.
हा उपक्रम तुम्ही आजच नाही पण गेले कित्येक वर्ष तुम्ही राबवताय आणि तुम्ही मी इथे आल्यापासून तरी मला प्रत्येक वर्षी त्याचं आमंत्रण असतं. त्याबद्दल मी या संघटनेचे प्रथमतः खूप खूप अभिनंदन करते की अतिशय चांगला उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवताय आणि खऱ्या अर्थाने या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली.